जय गुरुदेव. तोची ज्ञान विज्ञान दायक, तोची कर्म धर्माशी सहाय्यक, तोची तीर्थव्रताशी नायक, सद्गुरु तोची जाणीजे. या ओवीतून संत शिरोमणी मन्मथ माऊली सद्गुरुनाथाचं स्वरूप लक्षण सांगतात. सद्गुरुनाथ म्हणजे ज्ञान आणि विज्ञान देणारे आहेत. एखाद्यानं जन्मताच शुगर असलेल्या माणसानं साखरेवर एखादं पुस्तक लिहावं आणि त्याच्यातून साखरेची गोडी समजावून सांगावी आणि कुणी विचारलं तुम्ही साखर खाल्ली आहे का, त्यावेळेस तो म्हणेल नाही, मी जन्मताच शुगर पेशंट आहे. तसं शाब्दिक बोलणं म्हणजे हे ज्ञान आहे. आणि ज्या व्यक्तीनं त्या साखरेची किंवा गुळाची गोडी चाखलेली आहे त्यानं आपला अनुभव सांगणं म्हणजे विज्ञान आहे. तसं सद्गुरुनाथ ज्यांनी आपल्या आत्मस्वरूपाचा साक्षात्कार करून घेतलेला आहे, जे समस्त चराचरात आपलं स्वरूप पाहतात, विश्व प्रपंच रूपानं नटलेला परमात्मा मीच आहे या भावात सदैव विचरण करतात, असे सद्गुरुनाथ शिष्याचं अज्ञान दूर करून त्याला त्याच्या स्वस्वरूपाची जाणीव करून देतात. जसा एखादा मूर्तिकार मूर्ती घडवताना त्या दगडातील अनावश्यक भाग काढून टाकतो आणि अनावश्यक भाग काढून टाकल्यानंतर तिथं सुंदर मूर्ती प्रकट होते, तसं सद्गुरुनाथ शिष्याच्या देहातील अज्ञान दूर करून त्याचं स्वस्वरूपाचं त्याला दर्शन करून देतात. म्हणून इथं माऊली म्हणतात, तोची ज्ञान विज्ञान दायक, तोची कर्म धर्माशी सहाय्यक. कर्म कसं करावं, कर्म केल्यानंतर बंधनात पडणार नाही. गुरु माऊलीला मी एकदा विचारलं, माऊली अप्पा, संसारातल्या माणसाला अकर्ता भावानं कसं कर्म करता येईल? त्यावेळेस गुरुमाऊलीने एक उदाहरण दिलं. जसं एखादी किराणा दुकानातला मुनीम मालकाच्या आधी येऊन दुकान उघडतो, दिवसभर काम करतो आणि रात्री उशिरा घरी जातो आणि मालक दिवसभर गल्ल्यावर बसतो. मालकापेक्षा जास्त काम करतो मुनीम, तरीही त्याला जाणीव असते की हा धंदा मालकाचा आहे. रात्री गल्ला जास्त झाला तर आनंद मालकाला होतो, गल्ला कमी झाला तर दुःख मालकाला होते.
तसं माऊलीनं सांगितलं, संसारात त्या मुनिमासारखं राहावं. हा विश्व प्रपंच परमात्म्याचा आहे आणि तो परमात्मा ही माझ्याकडून कार्य करून घेत आहे, मी नाम मात्र आहे. या भावनेनं संसार करा, त्यावेळेस तुमचा संसार अकर्तेपणानं होईल. अशा पद्धतीनं गुरुमाऊली कर्माची युक्ती सांगतात. पुढं धर्म धर्म सांगताना माऊली म्हणतात, जन्म न मरण हा तुझ्या देहाचा धर्म आहे, सुख दुःख हा मनाचा धर्म आहे आणि तहान भूक हा प्राणाचा धर्म आहे. तो तो तू तिन्ही नाहीस, तू अविनाशी, अजन्मा, नित्य, शाश्वत, शुद्ध, बुद्ध, निरंजन, विश्वव्यापक, विश्वरूपानं नटलेलं चैतन्य तूच आहेस. हे हे ज्ञान देऊन सर्व अज्ञान दूर करतात आणि शिष्याला स्वस्वरूपाची प्राप्ती करून देतात. म्हणून माऊली म्हणतात, तोची ज्ञान विज्ञान दायक, तोची कर्म धर्माशी सहाय्यक, आत्मधर्माचं ज्ञान देतात. पुढं म्हणतात तीर्थव्रताशी नायक. तीर्थव्रत, आपण तीर्थयात्रा करतो, बाहेर फिरून येतो, पण आपल्याला आंतरिक शांती मिळत नाही. सद्गुरुनाथ आंतरयात्रा करायला सांगतात, आपल्याला क्रियादीक्षा देतात, इष्टलिंग पूजा करायला सांगतात, आपलं आचरण शुद्ध करतात, आपल्याला मंत्रदीक्षा देतात. मंत्राच्या जपानं, नामस्मरणानं आपलं मन शुद्ध होतं आणि आपले विचार, आपलं अंतःकरण निर्मळ होतं. आणि निर्मळ अंतःकरण झाल्यानंतर आपल्याला आत्मस्वरूपाचं दर्शन देण्यासाठी ध्यान करायला सांगतात. डोळे मिटून शांत बस, शरीराकडे पहा, श्वासाकडे पहा, मनात येणाऱ्या जाणाऱ्या विचाराकडे पहा आणि विचार थांबल्यानंतर जी स्थिती असते ती निर्विकार स्थिती म्हणजे तू आहेस. हे अंतर्यात्रा कर करवितात. तोची सद्गुरू जाणीजे. इथं माऊली म्हणतात सद्गुरू जाणीजे, ओळखीजे नाही जाणीजे. जाणीजे म्हणजे सद्गुरुनाथामधलं आत्मतत्व आणि माझ्यातलं आत्मतत्व एकच आहे. मी आणि सद्गुरुनाथ एकच आहोत. विश्व चैतन्य स्वरूप आम्ही आहोत. ही द्वैतभाव संपण्याची प्रक्रिया म्हणजे सद्गुरुनाथाला जाणणे आहे. ओम शांती शांती शांती.